महाराज तिथून पसार झाले. आणि मग महाराजांची चालगती वायूची या समान होती. अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा, अशा पद्धतीने अतिशय वाऱ्याच्या वेगाने महाराज बाळापुरातून निघून गेले आणि शेगावाला परत आले. मग आता ह्यामध्ये आपण जर वेगळ्या अंगाने या गोष्टीचा विचार केला तर नेमकं काय घडलं? अनेक वर्षांच्या वारीची साधना जी बाळकृष्ण बुवांनी केलेली होती आणि त्यावेळच्या त्या प्रत्येक वारीमधली जी त्यांची संपूर्ण घरातून निघाल्यापासून सज्जनगडावर पोहोचेपर्यंत जी भावावस्था होती, त्यांच्या आतमधले जे भावतरंग होते, त्यांच्या मनाचा जो संपूर्ण कल, त्यांच्या चित्तवृत्ती ज्या सगळ्या सज्जनगडाकडे लागलेल्या असायच्या, त्या वर्षानुवर्ष केलेल्या तपश्चर्येचं, ही एक प्रकारची तपश्चर्याच आहे. वऱ्हाड कुठे, पश्चिम महाराष्ट्रातला सज्जनगड कुठे, काय अंतर आहे, कितीतरी मोठं अंतर आहे आणि त्या अंतराला पार करून जायचंय, पायी चालत जायचंय. तर लोक म्हणतील त्यात काय मोठं, पायी चालत आता किती जण जातात, जात असतील, पण तो काळ लक्षात घ्या तुम्ही, एकोणीसशे दहा सालाच्या आधीचा तो काळ आहे. म्हणजेच किती त्यावेळेला टेक्नॉलॉजी या दृष्टिकोनातनं किती मागासले पण होतं याचा आज विचार केला तर आज तुम्हाला ते हास्यास्पद वाटू शकतं कदाचित, कारण आज आपल्याला सहज सगळ्या गोष्टी साध्य झालेल्या. मग एवढ्या वर्षांचं त्यांचं जे तप होतं त्या तपाचं फळ कुठेतरी द्यावं असं जेव्हा सद्गुरूंना वाटतं त्याच वेळेला सद्गुरू अशा लीला करतात. अन्यथा तुमच्यावरती त्यांची कृपादृष्टी जरी असली तरी सुद्धा अशा लीला संभवत नाही. ही सगळी लीला करणं हे सद्गुरूंच्या लहरीवर अवलंबून असतं. आपण मगाशी पाहिलं की सद्गुरूंच्या लहरीवर कसं काय अवलंबून असतं, सद्गुरूंचा लहरी स्वभाव कसा काय असतो. मग आता ह्या कथेवरनं आपण असं म्हणायला हरकत नाही की स्वतः गजानन महाराज म्हणतायत की अरे तू रूपाला किंमत देतोस पण आत्म्याला विसरतोस. त्यांचा माझा आत्मा एक आहे, त्यांचं माझं नातं एक आहे. म्हणजेच थोडक्यात परब्रह्म परब्रह्माच्याच रूपाने अवतरलेलं आहे. म्हणजे ते शून्य सज्जनगडावरच आणि हे शून्य शेगावामधलं जेव्हा एकत्रित होतं, शून्य शून्यात मिसळल्यानंतर उरतं काय तर शून्य, आणि ते शून्य परिपूर्ण होऊन रूप परिवर्तनामध्ये बाळकृष्ण बुवांना दर्शन मात्रे मनकामनापूर्ती द्यायला सज्ज होतं.
तर हा जो एक प्रकार या कथेमधनं आपल्याला दिसतो तेव्हा आपल्याला असं कळतं की गजानन महाराजांनीच सांगितलेलं आहे की मागे बाबा गडावरी माझीच वस्ती होती खरी, आता येऊन शेगावामध्ये राहिलं. मग ह्याच्यावरनं आपल्याला विश्वास ठेवायला हरकत नाही, जागा आहे की रामदास स्वामींचाच पुढचा अवतार म्हणजे गजानन महाराज आहेत म्हणून. आणि विश्वास ठेवण्यात काय गैर काय आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये कुठला अपराध आहे? उलट किती सुंदर ही साखळी आपण गुंफलेली आपण पाहिली याच्यामध्ये. आता हे झालं शेगावामधल्या महाराजांविषयी की ते ऐन तारुण्यामध्ये आले आणि नंतर हे बाळापूरच्या कथामध्ये, बाळापूरला जे त्यांनी बाळकृष्ण बुवांच्या आयुष्यामध्ये घडवलेली जी कथा आहे नवव्या अध्यायामध्ये आहे गजानन विजय ग्रंथाच्या. तर ह्याच्या आधी शेगावात प्रगट व्हायच्या आधी महाराज नेमके कुठे होते त्या संदर्भातलं थोडंसं संशोधन जे आहे त्याचा विचार आपण करूया. महाराज जेव्हा चौदा पंधरा वर्षाचे होते, म्हणजे आपण म्हणतो पौगंडावस्थेमध्ये, तर ते चौदा पंधरा वर्षाचा जो मुलगा होता तो अतिशय तेजस्वी. आता असं म्हण म्हणू नका कोणी की तो चौदा पंधरा वर्षाचा मुलगा अमुक ठिकाणी जन्माला आला, त्याच्या आईवडिलांचं नाव हे, त्याचं नाव हे, त्याचं बारसं केलं तेव्हा तो पाळण्यामध्ये त्याचं जे तेज दिसत होतं त्याच्यावरनच त्याच्या आईवडिलांना लक्षात आलं मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, हा बुद्धिभेद आहे सगळा. अशा स्वरूपाचं चरित्र महाराजांनी घडवलेलं नाही, त्या स्वरूपाचा शोध कोणाला घेता आलेला नाही. म्हणजेच त्यांचं बालपण कुठे गेलं, ते जन्माला कुठे आले, ह्या भाकड कथांमध्ये अडकण्यापेक्षा जे महाराजांकडनंच वेळोवेळी सांगितलं गेलेलं आहे की तो जो त्यांचा अवतार आहे तो अयोनी संभव आहे. मग बुद्धिभेद आपण करून घ्यायचा आणि आपल्याच मनामध्ये कन्फ्युजन निर्माण करायचं, त्यापेक्षा जे संशोधनातनं सिद्ध झालेलं आहे, आजपर्यंत एकानेही कोणी असं म्हटलेलं नाही, हल्ली मात्र असं ऐकायला येते. पण महाराजांचे समाधी सोहळा होऊन सुद्धा म्हणजे शंभर वर्ष झाली तिथपर्यंत हे कधी ऐकायला येत नव्हतं. अलीकडे मला असं वाटतं हा सोशल मीडियाचा प्रभाव आहे की महाराजांचं नाव सुद्धा लहानपणी पाळण्यात काय ठेवलं इथपर्यंत जाण्याची लोकांची मदत झालेली आहे. मनाने काही कथा रचाव्यात, काही सांगावं, कोणालाही त्यांचे वंशज म्हणून उभं करावं, ह्या सगळ्या अपप्रवृत्तींचं पीक हल्ली फार आलेलं आहे. शंकर महाराजांच्या बाबतीतही हेच सुरू आहे, गजानन महाराजांच्या बाबतीत सुद्धा अलीकडे ही सुरुवात झालेली आहे. अजून कोणाकोणाला ह्या सगळ्यामध्ये अडकवण्याचं काम होणार आहे ते भगवंतच जाणे. आणि मलाही असं वाटतं की ही भगवंतांनी अशी लीला आता तरी का करून दाखवावी, अशी बुद्धी या मंडळींना का द्यावी जर स्वतः ते अयोनी संभव असतील तर.
तर ह्याचं उत्तर सत्पुरुषच असं देतात की अरे हा काळाचा महिमा आहे, हा कलीचा महिमा आहे. कली जसा फोफावत जाईल तसा तसा ह्या गोष्टींना ऊत येईल. साईबाबांना अनंत प्रकारे नावं ठेवणारी मंडळी आज फार वेगाने पुढे येत आहेत. साईबाबांचं अस्तित्व नाकारणारी मंडळी सुद्धा आज वेगाने पुढे येत आहेत. ते आपल्या ह्या वर्तणुकीतनं कोणता कर्मभोग लिहितायत ह्याची त्यांनाही कल्पना नाही, कारण हा खेळ अवतारी पुरुषाशी नसून हा परब्रह्माशी केलेला खेळ आहे, चैतन्याशी केलेला खेळ आहे. कारण ते अवतरित झालेलं परब्रह्म त्या त्या वेळेला आविष्कारित होऊन त्यांनी त्या ज्या ज्या लीला केल्या त्याच्यावरतीच आज तुम्ही बोट दाखवायला निघाला, त्यालाच आज तुम्ही वाईट ठरवायला निघालात, त्यालाच आज तुम्ही खोटं ठरवायला निघालात. याची परिणिती काय होईल याची सुतराम कल्पना नसल्या कारणाने आज हे पीक फोफावलेलं आहे. असो, आपल्याला त्या विषयात पडायचं नाहीये, कारण आपला विषय वेगळा आहे. कोणी काय करावं हा जरी ज्याचा त्याचा प्रश्न असला तरी अपप्रवृत्तींना मात्र आपण रोखलंच पाहिजे ह्या मताचा मी आहे. अपप्रवृत्तींना रोखण्याचं काम एकट्या दुकट्याचं नसून ते समाजानेच करावं असंही मला वाटतं, कारण एकटा दुकटा ह्या सगळ्या गोष्टीला तोंड देऊ शकत नाही. तर हे आपण पाहिलं की समर्थ रामदास स्वामी आणि गजानन महाराजांमध्ये काय समान धागा आहे. तर पौगंडावस्थेमध्ये महाराज असताना चौदा पंधराव्या वर्षी ते अक्कलकोटमध्ये सर्वप्रथम आले. आणि ते आले ते कोणाकडे, तर स्वामी समर्थ तेव्हा देहात होते, अवतार कार्यात होते. त्यावेळेला गजानन महाराज पंधरा सोळाव्या वर्षी अक्कलकोटामध्ये दाखल झाले. ते ज्या दिवशी अक्कलकोटमध्ये येणार त्याच दिवशी सकाळपासून श्री स्वामी समर्थ स्वतःशीच मोठ्या मोठ्याने म्हणत होते, अरे आज माझा गणपती येणार, अरे आज माझा गणपती येणार आहे. हे अनंत वेळा म्हणाल्यानंतर आजूबाजूच्या सेवेकऱ्यांनाही काही कळेना की हे तर काय भाद्रपदातले दिवस नाहीत, गणेश चतुर्थीचा हा मोसम नाही, माघी गणेश जयंतीचाही हा महिना नाही, मग आज माझा गणपती येणार, आज माझा गणपती येणार असं स्वामी महाराज का म्हणत असावे? त्यांना काही कळेना, म्हणजे आजच्या भाषेत म्हणायचं त्यांना काही टोटल लागेना की हे काय चाललंय. आणि ज्या वेळेला गजानन महाराज पंधरा सोळा वर्षाचं तरुण वय, म्हणजे तरुण नाही पौगंडावस्थेतलं वय, एक पाय बाल्यावस्थेत आहे, कुमारावस्थेत आहे आणि एक पाय तारुण्यावस्थेमध्ये टाकलेला आहे, टाकू पाहतायत, अशा त्या मधल्या सांध्यावरती महाराज स्वामी समर्थांकडे आले. त्यांना दुरून पाहिल्यानंतर स्वामींनी अत्यानंदाने आरोळी ठोकली आणि ते धावतच गजानन महाराजांच्याकडे गेले, त्या मुलाकडे गेले. त्याला आपण मुलगा म्हणू, कारण त्यावेळेला ते गजानन महाराज या नावाने प्रसिद्ध नव्हते.
त्या मुलालाही, तो तेजपुंज मुलगा होता, त्यालाही ते पाहिलं दृश्य की स्वामी आपल्याकडे धावत येत आहेत, त्यालाही अत्यानंदाचं भरता आलं आणि तोही धावत सुटला आणि त्या दोघांनी एकमेकाला घट्ट मिठी मारली. स्वामी महाराजांना, स्वामी समर्थांना अत्यानंदाचं भरता आलेलं होतं की आज म्हणजे थोडक्यात बघा, परब्रह्म परब्रह्माला भेटलंय, पूर्ण पूर्णाला भेटलंय, शून्य शून्याला भेटलंय. काय अवस्था असेल. तेज तेजामध्ये मिसळतंय, तेजाचा समुच्चय झालेला आहे. दोघांचीही शरीरयष्टी कशी आहे. स्वामी समर्थ महाराजही अजानुबाहू आहेत आणि गजानन महाराजही अजानुबाहू आहेत. तो मुलगाही अजानुबाहूच होता ना त्यावेळी. त्याच्या अंगपांगी तपस सामर्थ्याचं तेज विलसत होतं. ते तप कुठलं केलेलं होतं? ते लौकिकार्थाचं तप होतं का तपाचं सामर्थ्य तेजाचा अंश घेऊन जन्माला आल्यामुळे ते तपस सामर्थ्यासारखं तेज त्यांच्या अंगी विलसत होतं? ह्याबद्दल कल्पना केलेलीच पाहिजे. स्वामी महाराज त्यांच्या नेहमीच्या आसनावरती येऊन बसले स्वामी समर्थ, आणि त्यांनी त्या पंधरा सोळा वर्षाच्या मुलाला मांडीवर घेतलं आणि त्याचं ते कोड कौतुक करायला लागले. तेव्हा त्यांचे सेवेकरी त्यांना म्हणाले, अहो स्वामी, अहो तो एवढा मोठा मुलगा आहे, त्याला मांडीवर काय घेता? तर स्वामींना ते आवडलं नाही. का आता बघा, सेवेकऱ्यांना हे कुचकटपणे विचारायची काय गरज आहे? जे काय समोर चाललंय ते पहा ना तुम्ही, कारण ती लीला आहे शेवटी ना. तुम्ही स्वामी समर्थांना स्वतःचे सद्गुरू मानले. अक्कलकोटामध्ये स्वामींच्या लीला चालू आहे, त्या लीलेचाच हा एक भाग आहे हे समजायला काय हरकत होती? पण नाही ना, मनुष्य स्वभाव आहे, सेवेकरी असला तरी शेवटी. स्वामी हे काय करताय, पंधरा सोळा वर्षाच्या मुलाला मांडीवर काय बसवताय, तो लहान आहे का आता मुलगा? तर स्वामींनी त्यांना फटकारलं आणि ते म्हणाले, तुला याच्याशी कर्तव्य नाही, हा माझा बाळ आहे, या बाळाचं कोड कौतुक मला करायचंय. आणि स्वामी त्यांना कुरवाळत बसले आणि तेही एकमेकांकडे दोघ जण जेव्हा पाहत होते तेव्हा जणू काही दोन सूर्य एकाच ठिकाणी तेजाने तळपतायत की काय असा भास पाहणाऱ्या मंडळींना होत होता. मग स्वामींनी त्या सगळ्या सेवेकरांना सांगितलं, हा माझा बाळ आहे, याची आजपासून अतिशय उत्तम बडदास्त ठेवा, उत्तम सोय ठेवा. बरं, त्यावेळेला स्वामींनी त्या पंधरा सोळा वर्षाच्या मुलाला काय नावाने हाक मारली, तर ते बाबा म्हणून त्याला हाक मारत होते. याच्यावरनच त्या मुलाची थोरवी लक्षात येते. त्याने त्यांना बाळ म्हटलेलं नाहीये, बाळा म्हटलेलं नाहीये, बाबा म्हणून हाक मारलेली आहे स्वामींनी.
आणि स्वामींच्या सहवासामध्ये काही काळ जेव्हा तो मुलगा राहिला त्यावेळेला त्याला असं वाटलं की आपण आता बराच काळ स्वामींच्या सहवासात राहणार, पण तसं मात्र काही झालं नाही. अल्पावधीतच स्वामींनी त्यांना सांगितलं की आता तू अक्कलकोटामधनं बाहेर पड आणि नाशिक जवळ इगतपुरी तालुक्यामध्ये कपिलधारा तीर्थ आहे, त्या तीर्थाच्या तिथे जा. तिथे माझाच बंधू एक आहे रघुनाथ दास महंत, त्या रघुनाथ दास महंतांकडे तुला मी पाठवतो, त्यांच्याकडे जा, तिथे त्यांच्याकडनं साधना शिकून घे, तप कसं करायचं शिकून घे, योग बलाची ताकद काय असते ते शिकून घे, तो सगळा योगमार्ग त्यांच्याकडनं शिकून घे आणि तिथे तू तप कर, बारा वर्ष तप कर, ही स्वामींची आज्ञा आहे. अर्थात परब्रह्माला तपाची काय आवश्यकता आहे हो, पण जेव्हा देह धारण केला जातो आणि जेव्हा त्या देहाकडनं, त्या परब्रह्मी रूपी देहाकडनं जे काही अलौकिक कार्य घडवून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी देह मर्यादा म्हणून ह्या ज्या काही भूमिकांमधनं त्या परब्रह्माला जावं लागतं, त्यातलंच हे एक स्वामींनी सांगितलेलं की तू रघुनाथ दास महंतांच्या तिथे जा कपिलधारा तीर्थावरती आणि तिथे बारा वर्ष तप कर. त्यांच्या आज्ञेप्रमाणे मागे वळून पाहत पाहत स्वामींकडे गजानन महाराज, म्हणजे आता त्यांना अजून गजानन महाराज नाव मिळालेलं नाहीये बरं का, तो मुलगा कपिलधारा तीर्थावरती आला. त्यावेळेला कपिलधारा तीर्थ हे अतिशय दुर्गम अशा प्रदेशामध्ये वसलेलं होतं, अतिशय दाट घनदाट जंगल होतं. तर त्या घनदाट जंगलामध्ये रघुनाथ दास महंतांचा शोध घेत घेत तो मुलगा तिथे आला आणि त्यांना जेव्हा ते रघुनाथ दास महंत भेटले तेव्हा आनंदाचे डोही आनंद तरंग अशी परिस्थिती झाली त्यावेळी. तर खूण खुणेला पटली ना की कोणी कोणाला कुठे पाठवलंय. रघुनाथ दास महंत सिद्ध पुरुष होते, तेही अवतारी पुरुष होते, योग मार्गामध्ये अतिशय प्रवीण होते, योग विद्येमध्ये अतिशय प्रबळ होते. त्यांनी ह्या मुलाला स्वतःजवळ ठेवून घेतलं आणि त्यांना त्यांनी तो तपाचा विधी काय तो समजावून सांगितला. तप कसं करायचं, तपश्चर्या म्हणजे काय, योग विद्या म्हणजे काय, त्याच्यामध्ये प्रवीण कसं व्हायचं, हा योगाचा जो पसारा आहे. योग म्हणजे, योग या शब्दाचा अर्थ काय, योग या शब्दाचा अर्थ जोडणे. मग जोडणे म्हणजे कोणाशी जोडून घ्यायचंय आपल्याला?
तर हा जो ब्रह्मांडाचा पसारा आहे, त्या पसाऱ्यामध्ये जे जे काही आविष्कारित आहे त्या सगळ्या आविष्काराशी स्वतःला जोडून घेणं म्हणजे योग. योग म्हणजे नुसतेच आसन नव्हेत, योग म्हणजे नुसता प्राणायाम नव्हे. प्राणांचा आयाम आहे, आवागमन आहे म्हणजे योग नव्हे. प्राणांचा आवागमन तुम्ही योग करा नाही तर नका करू, ते तुमच्या शरीरामध्ये सततच प्राण आतमध्ये येत असतो आणि उत्सर्जित होत असतो कार्बनच्या रूपाने. म्हणजेच प्राणशक्तीचा प्रवाह हा जो सतत खेळता असतो त्याला बंदिस्त करून कुठेतरी त्याचा संतुलन साधून अनुलोम विलोमाच्या द्वारे त्या प्राणायामाचा एक लय साधली जाणं हे योगक्रियेमध्ये येतं, योगासनामध्ये येतं. पण त्याच्याही पलीकडे ह्या अफाट ब्रह्मांडामध्ये जो शक्ती समुदाय आहे, जी शक्ती आविष्कारित आहे, जे तेज आविष्कारित आहे, जो प्रकाश आविष्कारित आहे, जो परब्रह्माचा प्रकाश आहे, जो पूर्ण शून्याचा प्रकाश आहे, त्याच्याशी स्वतःला जोडून घेणं म्हणजे योग. आणि मग जेव्हा या योगामध्ये पारंगत होतो मनुष्य किंवा तो देह, तेव्हा मग ब्रह्मांडातल्या शक्ती ह्या अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आविष्कारित त्या देहाकडनं होतात. त्या त्या वेळेला जे घडतं त्यालाच आपण चमत्कार अशा नावाने संबोधतो. तर रघुनाथदास महंतांकडे बारा वर्ष तपस साधनेसाठी गजानन महाराज राहिले. त्यावेळेला त्या मुलांनी स्वहस्ते ते तप सुरू करण्याआधी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन केली त्या कपिलधारा तीर्थावरती. आजही ती मूर्ती आहे जी महाराजांनी स्वहस्ते स्थापन केली. आणि मग त्यांचं ते तपाची आराधना सुरू झाली. बारा वर्षाचं तप झाल्यानंतर पुन्हा एकदा रघुनाथ दास महंतांची आज्ञा घेऊन तो मुलगा अक्कलकोटमध्ये गेला. अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर स्वामी महाराजांनी त्यांना काय सांगितलं की आता तू गणू तयार झालायस. तर गणू असं ते म्हणाले असतील की नाही मला माहिती नाही, पण आपल्या तोंडात, माझ्या तोंडात तर हे सतत येतं, कारण हे सगळी नावं तोंडात बसलेली आहेत. तर त्यांनी त्यांना सांगितलं की आता इथून तू नाशिकला जा, नाशिकला देव मामलेदारांच्याकडे जा, त्यांच्या पुढ्यात बस, स्वतःला घासून पुसून घे, देव मामलेदारांकडनं संस्कार करून घे, तुझं भांड लखलखीत तेजाने चमकू दे, त्याला सुवर्णाच्या झळाळीसारखं तेज उत्पन्न होऊ दे, ते करण्याचं काम देव मामलेदार करतील. त्यामुळे स्वतःचा शोध त्या मामलेदारांकडे, म्हणजे देव मामलेदार ही व्यक्ती काय आहे त्याचं आपण वर्णन पुढच्या काही भागात पाहणार आहोत. तर देव मामलेदारांकडे तू जा तुझं कल्याण होईल. आणि त्यांच्या तिथे गेल्यानंतर सुद्धा काही काळाशिवाय तिथे थांबू नको, थोडा काळ तिथे थांब. तिथून निघशील ते वाऱ्याच्या गतीने धावत सूट, मध्ये कुठेही थांबायचं नाही. ज्या क्षणी तुला थांबावंसं वाटेल, ज्या क्षणी तू ज्या भूमीवरती थांबशील त्या भूमीचं आणि त्या भूमीवरती वसलेल्या गावाचं नाव असेल शेगाव. कोणी सांगितलं हे सगळं? हे स्वामी समर्थांनी सांगितलं. म्हणजेच अक्कलकोट ते कपिलधारा तीर्थ, कपिलधारा तीर्थ ते परत अक्कलकोट, अक्कलकोटावरून पुन्हा नाशिकला पाठवणार. नाशिकला देव मामलेदारांकडे भांड घासून पुसून तयार करायचंय, जरी तपस सामर्थ्याने तपपूत असलं तरी सुद्धा. आणि तिथून आज्ञा आहे की धावत सुटायचं. आता बघा नाशिक कुठे, शेगाव कुठे, अंतराचा विचार केला तर नाशिकहून धावत सुटायचं, जिथे थांबावंसं वाटेल ज्या भूमीवरती, जिथे थांबशील ते शेगाव आहे, ती नगरी शेगाव आहे, तेच तुझं कार्यक्षेत्र आहे. हे जेव्हा स्वामींनी महाराजांना सांगितलं त्यावेळेला सुद्धा ते महाराज नव्हते बरं का. आणि मग तेव्हा स्वामी काय म्हणाले की ज्या गावात जाऊन थांबशील त्या गावातली लोक तुला जे नाव देतील ते तुझं नाव. कारण नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास असतो, रूपाच्या ठाई तो असतोच असतो, पण प्रकृतीच्या आश्रयास असतो. तू त्याच्यापासून आता अलिप्त आहेस. तुला तुला ना नाव गाव, तुला ना जन्मगाव, तुला ना जन्मस्थळ, ना तुझा कोणी माता पिता, ना कोणी तुझ्याकडे, ना तू कोणाच्या गर्भावस्थेत जन्माला आलेला. अयोनी संभवा तू, तुला लोक जे नाव देतील तेच स्वीकारायचंय. आणि शेगाव ही तुझी कर्मभूमी आहे. तत्पूर्वी जा देवमामलेदारांकडे. हा सगळा त्या पंधरा सोळा वर्षाच्या मुलाचा प्रवास आहे. आणि मग जेव्हा ऐन तारुण्या बीतली, गजानन प्रगटले शेगाव नगरी, ते कसं ते आपण पुढच्या काही भागामध्ये बघूया. तत्पूर्वी आपल्याला जायचंय नाशिकला देव मामलेदारांकडे. नमस्कार.
नमस्कार.